आईला डोक्याला एक तापच झालाय. काय मला पण एक अवदसा सुचली. हायला कर्ज बाजारीत होऊन बसलो. मोबाईल बंद करून ठेवायची वेळ आली मला. घरात दादाला सांगावं, आईला सांगावं, ती एक मोठा ताप. काय करू, मरू दे आपला आहे ना, कसं आहे, नाही जगलेलं बरं आहे. आपण संपलो तर सगळं टेन्शन संपलं. तर माझ्यामुळं जर आईला दादाला त्रास द्यायचा म्हटला तर लय मोठा त्रास आहे. नाही, मी माझ्या जीवाचा आज बरं वाईटच करून घेतो काही ना काही. सकाळ सकाळचं आईच्या पाया पडून आले, जाऊ दे, शेवटचं दर्शन झालं म्हणून समजायचं आईबापांचं, आणि आपण आपला जीवच संपून टाकू. चला आता जाऊ मस्तपैकी आपल्या धरणावर जाऊ, जीव देऊन टाकू.
या हा गुग्या काय चक्रम झाला का? ए गुगे, काय करू राहिला?
अरे काय करू दिसत नाही का? व्या- व्यायाम करतो आणि काय करतो?
काय दिसत नाही का? हा टाईम आहे का? दिवस फिरला येड्या, दिवस उगायच्या आत व्यायाम करावा लागतो.
अरे बाबा वेळ भेटत नाही, तांबडे दुसरे काम राहत्या वावरात.
काय तांबड्यात काय मग ये रिकाम्या हाडकं ताणी तो का काय?
तांबड्यात लाईट आले, पाणी भराय गेलो होतो.
या हाडकं ताणायचं काम नको करू.
काय नाही, काय म्हणतो बोल.
काय व्यायाम आहे ना सकाळीच करायचा.
माहिती आहे ना मला.
मग आता ये दुपारच्या यांना काय देतो या?
अरे सकाळी टाइम भेटला नाही, पहाटे पाणी भरावं लागत, मका सुकून चालली, पाऊस पाडा ना.
हे काय तू कनी डोक्यात राहिले ना सारखा वागतो गड्या.
बरं भाऊ डोक्यात नाही, बोल पुढं का आला कशाला पुढं?
चल आता तुला चहा पाहिजे आता.
मग चाल, तू चहा पाचशील मला?
हा
आपली दोस्ती किती दिवसापासून आहे, मीच तुला चहा पाहिजे असतो.
चाल चाल बुवा, तू तर काय कधी मला नाही वाटलं सरपंच आहे पण म्हणायच्या लायकीचा नाही तू.
हा का?
मग कधी कधी आज म्हणला नाही दहा माणसं बसले हो, चहा सांगतो मी.
आता चहाचे पैसे? हा, त्यातला सरपंच, त्यातला सरपंच नाही ना मी.
लोक किती अरे काय माणसं
हा, आपला कारभार एकदम क्लिअर कट आहे.
हे
जरी सरपंच असलो मी घर घालू धंदा करीत असतो, माहितीये का?
हा घर घालू.
यायला काय राम राम,
राम राम.
काय रे गंगाराम
काय लय एवढं एवढं तोंड करून काय भानगड?
काय आता हाय नशिबात आपल्या आलंय ते आता भोगलं पाहिजे.
हा ते तर आहेच ना.
काय करायचं आता,
तर जरा समजेल का काय नशिबात आलं?
काय
काय सांगायचं?
सरपंच या ना त्यांनी विचारितो.
नाही, सरपंच नात्यानं विचारताय बरोबर आहे, सरपंच या नात्यानं तुम्ही विचारताय बरोबर आहे, पण माझ्या नशिबी आहे ना काय नको नको झालंय हो सगळं.
हम्म. अरे बाबा तोंड नाही जोडायचं, असं झालं काय ते सांग.
हा
प्रत्येक गोष्टीवर मार्ग राहत असतो.
प्रत्येक गोष्टीवर मार्ग राहतो. तू सांग, तोंड नको तोडू, काहीच नको करू.
कशाचा मार्ग राहतो राव, मला आता जीव द्यायची वेळ आली.
काय मार्ग काही येऊ दे, काय जेऊ देऊ नको. आ तू फक्त सांग काय अडचण आहे तुला.
नाही नाही देऊन टाक, जीवच देऊन टाक. चला
हे थांब, सरपंच आहे का काय आहे?
जीव द्यायची वेळ आली देऊन टाक.
अरे बाबा आपण अज्ञान माणसाला काही सांगावं लागत, लगेच चला आपण.
माणूस म्हणता सांग पटकन काय आपण तर
अहो त्यांना समजूत घालावं लागत ती का काय नुसतं असं नाही चालत ना.
सांगायचंय का झालं काय ते
नाही सांगतो तुम्हाला आता, जाऊ द्या सांगून देतो.
सांग मग.
कसं आहे माहिती आहे का सरपंच, मला आहे ना ऑनलाईन रम्मी खेळायची सवय, ऑनलाईन गेम खेळायची सवय लागली.
मग तर चांगली आहे.
आणि ती पण रम्मी खेळत होतो.
अरे मग तर लय पैसे भेटत आणि त्याचे माहिती आहे मला.
काय जे लय पैसे भेटा त्या आपल्या शेजारच्या गावात दोन तीन पोरांनी आत्महत्या केल्या, माहिती झालं का तुम्हाला? सरपंच सरपंच झाले नुसते तुम्ही.
नाही ते नाही माहिती हो.
मग एवढ्या ता काय पेपर वाचित्या का नाही
बर
बरं त्याची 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 समस्या तर ऐकू दे ना मला.
रम्मीच्या खेळामुळं? नाही नाही, ये तुम्ही बाकीचा अभ्यास करीता जरा.
आता समस्या तू सांगू राहिला का तू सांगू राहिला भाऊ?
नाही नाही, समस्या नाही, अशा आत्महत्या करेल घटना पेपरला येत्या.
नाही मी सांगतो ना,
अरे पेपरला रोज येत रे, पण काय घडलं पुढं सांग.
मला कसं आहे त्या गेममध्ये आहे ना मला चांगले पैसे आले.
हम्म हम्म
जसे पैसे यायला लागले तसं मग मला पण बरं वाटायला लागलं.
प्रश्नच नाही
जवळजवळ आहे ना मला आठ लाख रुपये आले.
बाबू.
पंधरा दिवसात आठ लाख रुपये मी कमवले.
बाबा बाबा मग तर भारी पाडला तू तर एकदम.
आणि बरं का सरपंच, मला आठ लाख रुपये भेटले पंधरा दिवसात.
हा अरे बापरे.
आता मी पण विचारत पडलो, जर म्हणलं पंधरा वीस लाख रुपये जर आपल्याला झालं तर आपण आपलं घर पण सुधरू, आई दादाला मदत करू.
हा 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 अरे पंधरा वीस लाखामध्ये चांगला फ्लॅट आला असता ना.
म्हणून माझ्या डोक्यात आहे ना खेळायची जास्त आवड निर्माण झाली.
हा बरोबर बरोबर.
आणि त्या खेळण्यामध्ये आहे ना तुम्हाला सांगतो, ते तर आठ लाख रुपये गेलेचे गेले, वरनं माझ्या बोकांडीवर एकोणीस लाख रुपये झाले.
हम्म हम्म बापरे.
आणि ते मला सारखेच फोन करायला लागले, पैसे द्या पैसे द्या, पैसे नाही दिले तर पोलीस पाठवीन, हा तुमच्यावर कारवाई करू.
अच्छा अच्छा अच्छा.
हे जर दादाला जर कळालं तर तुम्हाला माहिती आहे दादा कसा आहे.
दादा तर तुला घरातच ठेवणार नाही ना. अरे तुझा दादा नाही, कोणताच दादा घरात ठेवणार नाही पोराला. पोराने जर एवढी बरबादी केली
आणि माझ्या पण अकाउंटला पैसे होते चार लाख रुपये, ते सुद्धा गेले,
म्हणजे तुझे जे अगोदर जे कष्टाचे होते ते बी गेले,
ते पण गेले. अकाउंटचं सगळं O T P B T P सगळा दिला मी.
सगळं दिलं.
हा
मग आता आत्महत्या करायचा विचार डोक्यात आहे.
हा,
हा
ज्यांना सगळं वाटोळं करून बसला.
बरं का सरपंच आणि काका, मी खरंच माझ्या जीवाचं बरं वाईट करतो.
हा हा का?
तुम्ही हा तुम्ही जा तुमच्या रस्त्याला, मी आपला माझा जातो.
अरे तुझ्या
म्हणजे आता खरंच आत्महत्या करायला निघला का?
मी विचार केलाय धरणात जातो मस्तपैकी, माझा मी जीव संपवतो म्हणून.
अरे यडपाटा, जीवन अनमोल आहे. देवाने हा एवढा सुंदर देह दिला, खुशाल तो काय धरणामध्ये बुडायला दिला का? शांत वय थोडासा. मी सांगल ना त्या मार्गाने चाल. आता मला अजून बी तुझ्या मॅडमचा नंबर दे, मी पाहतो तिच्याकडं. आहे का नंबर?
नंबर नंबर आहे माझ्याकडे, नंबर देतो मी.
सांग मग. चालला आत्महत्या करायला, दे नंबर दे.
हा हे काय लगेच घ्या नंबर,
हा मग कर वाटल्यास आत्महत्या. सांग.
हे बघा घ्या नंबर.
हा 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 आलं लक्षात.
नंबर घ्या सरपंच.
डायरेक्ट लावितोच ना,
हा हा,
हां
हाच ना?
हां हां हां
हां बस बस बस. आता फोन चालू असताना मध्ये काही बोलायचं, हां एकदम शांत बसायचं.
नाही बोलत मी. हा
हे पाय चालली रिंग पाय.
हा,
स्पीकर मोठा करा म्हणजे बोलता आम्हाला ऐकू येईल.
हा ना हा ना, केला ना केला.
ठीक आहे.
व्यस्त सांगा त्या.
मी पण त्यांना दोन वेळा लावण्याचा प्रयत्न केला.
कळलं ना? इंग्लिश मराठी सगळं कळलं ना?
हो.
नंबर त्यांचा बंद आहे. हा आता सरळ जायचं आणि धरणामध्ये मरायचं.
नाही जातो मी,
अरे येडपटा काय जातो जातो करू राहिला. हम्म त्याच्यावर बाबा याच्यावर सगळे मार्ग आहे. आत्महत्या करणं हे फार आपलं शास्त्र सुद्धा सांगतंय का एकदम पाप येते, कळलं का?
पण दादाला ना आईला कळलं तर माझं काय खरं नाही मग.
अरे मी आहे ना, माझ्यावर भरोसा आहे ना. सरपंच या नाथ्यानी ठेवणी तर मग तुझ्या वडिलांच्या वयामध्ये मी सुद्धा.
हो,
हा भरोसा ठेव, काळजी नको करू. हा आत्मा आत्महत्येचे विचार आहे ना डोक्यातून काढून टाक.
माझी लय मोठी चूक झाली.
हा मी सांगतो ना तुझ्या दादाला.
हा,
अरे चुका कोणापासून होत नाही, माझ्याकडून सुद्धा चुका होत्या, यांच्याकडून चुका होत्या.
अरे तुला लाव का कानाखाली?
सर
इकडे गाडी येऊन बसलाय, तुला पाणी भरायला लावलं तर हा मी इकडे काय करतो गाडी
काय झालं? काय नाही,
नालाय का
अ बाबूराव काही माहीत आहे का तुम्हाला?
काय? त्याला पाणी भरायला पाठवले मग तुम्ही नादी गुतलायच्या का इकडं? आयला तुम्हाला वय गेलं पाहिजे सोय आहे ना दोघायला, लाज नाही वाटते का? मा पोराला घेऊन बसा त्या. हा अरे
त्यांना का बोलताय?
झालं का बोलणं? झालं का?
आदर गाजर झाला तू.
काय
हा कुशाल मा पोराला घेऊन बसते इकडं?
काय बसला? हा.
का बरोबरीच आहे का? हा
अरे काय काही गोष्टी आम्ही ना असं चाललो होतो रस्त्याना,
खरे तू काही आहे का नाही काही? मला मी समाज कार्य करतो हे करतो, याच पोरं घेऊन बसतो काय? हा पारा डावळा झाला का वरून?
झालं का तुमचं बोलणं? बोलणं झालं का मग मला बोलायला?
हा तो का पाणी भरायला?
हा जातो.
ए पाणी भरायला जाईल आणि तिकडे जीव देईल तो, तो जीव द्यायला चालला होता.
का बरं?
भाग्य समज तुझं वालं आणि त्याचं वालं.
म्हणजे पाणी भरायला लावलं बरं?
त्याच्यामुळं
नाही नाही पाणी भरायला पाठवू राहिलं बरं जीव देतो का?
अरे धरणात उडी मारायला चालला होता तो.
का बरं?
तुला माहिती आहे का काही?
ऐकून तर घ्या ना मग. का बरं तू तुझाच पट्टा
हा
मग झालं काय बरं काय?
चालला आमच्या.
अरे काय झालं? म्हणजे तू यांच्याजवळ थांबतो, तुला पाणी भरायला पाठवलं म्हणून तू जीव देऊ राहिला का? हा मग तू यायला सांगतो का मी जीव द्यायला चाललो? हा माझ्या दाखता जीव चालला, मी लोटी तू ये रे मग चल चल लवकर.
बघा सरपंच कसं आहे बोल,
काय बघा तुझा बाप हे सांग ना तू का म्हणून जीव द्यायला चालला होता?
मा आता लोटी तू नको जीव देऊ, मी आता लोटी चल.
त्याचं म्हणणं आहे तुला पाणी भरायला पाठवतो म्हणून तू जीव द्यायला चालला होता, ते कारण आहे का?
हा
पण मी कसं सांगायचं ते ते सांगितलं आता ते माझ्या थोडं बोलतील का मला?
कानपटा मागे देऊ का तुला?
ए तुला माहिती नाही, त्याच्या मागे एक मोठी समस्या आहे.
खेळायला गोड वाटलं.
काय समस्या आहे? काय समस्या आहे तुला?
काय समस्या आहे म्हणजे काय त्यांनी तर आम्हाला सांगितलं, त्याच्यामुळं आमचा इकडे एक तास गेला.
काय रताळ माहिती आहे समस्या? मग तुम्ही मिटवणार आहे का ते? काय काय आहे?
हा मी
सांग सांग लवकर, सांग लवकर.
मारू नको मारू नको,
ए मारू नको, थोडं
दादा
तोंडाने बोल, तोंडाने बोल.
समजदारी नाही घ्यावा लेकराची, असं नाही करू.
मी याच्या का काठीच घेतो.
ए
सरपंच सांगा की सरपंच,
आवर पटकन.
ए थांब रे, आईला
सरपंच सांगा.
हा तो सरपंच बाजूला.
आडबांगावानीत करतो हा बाबूराव.
काय केलं यार?
ए थांब थांब, येड्या नको करतो.
काय काय हा
काही गोष्टी मा लहान पोरं अज्ञान राहते, त्यांना समजून सांगावं लागत काही गोष्टी.
बाबूराव, अरे तू बी भाग्यवान आहे, तो पोरगा सुद्धा भाग्यवान आहे.
हा
तो वाचला. तो धरणामध्ये आहे ना, तुला डेड बॉडी काढण्यासाठी आहे ना पोलिसांना फोन करावा लागला असता.
हा
का बरं?
त्यांनी ठरवलं होतं, तेवढ्यात आम्ही दोघं इथं आलो.
आम्ही नसतो आलं तर
पण झालं काय त्याच्या कुणाचं?
काय.
तुम्हाला काय नाही सांगत, मला काय तुम्हाला सांगतो, मला काय नाही सांगत.
अरे सांगाल ना, सांगाल ना.
अहो तो सांगायच्या आधी गेला असता तुला भेटला सुद्धा नसता तो.
मग तुम्हीच लावून धरला का?
हा
हा विचार त्याला का रे.
काय झालं काय झालं रे वांग्या, पटकन सांग, नाही तर गाडीच्या टायर खालीच घाली तुला आता. सांग लवकर, सांग लवकर,
दादा माझ्याकडून मोठी चूक झाली.
काय चूक झाली?
खेळ ते रम्मी खेळण्याच्या नादामध्ये आहे ना
काय? हा हा
एकोणीस लाख रुपये अंगावर कर्ज झालं.
कर्ज झाला? आणि कोणा दिले तुला कर्ज?
ते ऑनलाईन रम्मी खेळतो ना आपण, ते पैसे देत राहतात.
हा हा
आणि मग मी बँकेत होतं का नाही तुम्ही टाकलेलं माझ्या अकाउंटला पैसे चार लाख रुपये, ते सुद्धा गेलं. वरनं एकोणीस लाख रुपये कर्ज झालं.
बाबा गेल्या आणि दशम्या गेल्या, आणि तू बी गेला असता आणि तो बी गेला असता.
या
मग तू येऊ दे केले का?
हा र रम्मी खेळत होतो.
कळलं का?
हा हो तुम्ही तुम्ही या बाहेर सोडा, याला टायर खाली घालतो मला त्या आईचा नालायक झाला.
हान मग आता काय हाणायचं, हान हान. अरे बाबा, याच्यावर शिव्या देणं मार्ग आहे का बाबूराव?
हा माई चार लाख, माई चार माई चार लाख घातते.
ते बी ते बी गेले. हा
गे गेले.
ए थांब बाबा, थोडस समजून उमजून घे ना काही गोष्टी.
हा
झाला असेल काही याच्यात, का चुका होती नाही का काय?
ए पुढचा बोललो का तू? एक तुला लय कळ लागते ना, तू दे माई चार लाख रुपये, दे चार लाख रुपये.
अरे देईल मी, देईल तुला चार लाख.
हा
पा पा काय प्रवृत्ती आहे.
म्हणजे तुला पोरापेक्षा चार लाख लय आले का?
हा मला पोर नाही महत्वाचा, मला पैसा महत्वाचा आहे.
ऐक ऐक,
आम्हाला माणूस
हा
तो बापाची प्रवृत्ती ऐक.
महत्वाचा आहे.
हा
मग मला माहिती होतं म्हणून मी चाललो होतो.
पोरगा नाही महत्वाचा, चार लाख महत्वाचे म्हणतो
अहो हा लाईन आलाय की तू
कोण? ए या इथं नीट बोला, तुला अजून नीट सांगतो.
काय म्हणजे तुला पोराची तो
तो पोराने जर तो पोरा जर असं जर पैसे हारला असता तर तू चांगला मारला असता का तो पोराला?
काय?
अरे
अरे त्या काही गोष्टी सोडून द्यावा लागत त्या.
हा का?
हा मग अरे याच्यानंतर त्याचे डोळे उघडले तुला चार लाख काय तो वीस लाख कमवून देईल.
हा असे वीस आणि पंचवीस लाख रुपये कर्ज काय वय रमी हो?
हो नाही नाही,
हा
बाबूराव. ऐक
कष्ट करून
या बाय.
ऐक ऐक ऐक,
कष्ट करून कष्ट करील तो, इडून पुढे सुधारल्यावर आहे ना घाम गाळून तो पैसे कमवून देईल
नाही खेळणार मी.
हा ना,
तुला. हो
यो मोबाईल पण नको दादा, धर, मी परत
हा
नाही तिकडेच राहू दे, तिकडेच राहू तो मोबाईल.
खेळणार पण नाही.
आता शहाणा झाला का? मला सांग, तुला आकलीचा पत्ता आहे का रे?
हं?
त्या मोबाईल मध्ये एक अशी जाहिरात येत असती, जशी तंबाखूच्या पुडिओ, बिडीच्या पुडिओ, जे बी काही गुटके वगैरे त्याच्यावर असं सरकारने लिहिलेलं असतं का तंबाखू खाणं म्हणजे आरोग्याला कर्करोग होईल, बिडी पिणं म्हणजे कर्करोगाला आमंत्रण देण्यासारखं आहे. मूर्खा, त्याच्यावर असं पण लिहिलेलं असतं का ह्या गोष्टीचा तुम्हाला जर शोक लागला म्हणजे ह्या गोष्टीचा शोक लागण्याची दाट शक्यता आहे.
हा
शोक कळतो ना म्हणजे हा.
कळत
आणि मग ती जाहिरात का वाचलेली तो ते बारीक. आता तसा तुला हा रोग झाला माहितीये का? कळलं का? ते का म्हणून नाही तू पाहिलं? मला सांग, तंबाखूच्या पुढे पाहिलं.
अरे तो तो आठ शिवेल होता का तवा? हा का डोळ् डोळ्यावर भात बांधला होता का?
हा हा राईट राईट, हा मुद्दा बरोबर आहे.
तुला दिसत नव्हतं का?
दादा मला पण प- पैसे आलं
हा?
मारू नको, मारू नको.
होतं ना, पैसे आले होते मला
हं?
हे
म्हणून मी खेळत गेलो.
हा?
जाऊ दे रे, काय ते पोराला दम देऊ राहिला तू सारखा सारखा?
माणूस हं? अरे पण मी काय म्हणतो या नाही नाही अरे पण अजून याचं लग्न व्हायचंय, आपण काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे हे कळत नाही
काय आमचं ऐकून?
हा अरे बाबा, बाप आहे ना हा मरेपर्यंत पोराला सांगत राहतो.
का? हा?
आता त्याचं लग्न कसं करायचं, त्याला आत्महत्याला प्रवृत्त तो झाला होता, पण आम्ही ते केलं नाही. ध्यानात धर या दोन गोष्टी. हा शांत वय थोडासा.
जर जगात जर माहीत झालं का बाबरावचा पोऱ्या रमी खेळतो, जुगार खेळतो आणि पैसे हरवतो, कर्ज करतो, बरं तुमच्यासारख्या का जर म्हणलं पोर पा, तुम्ही काय म्हणशाल?
हा
हा तो पोराला बर बर असे म्हणशाल तुम्ही.
अरे तो राहिला सुद्धा नसता तुला पाहायला.
हा अरे जाऊन द्यायचं ना बाबा हो.
बाय झाकली
हा मग
जाऊन द्यायचं म्हणजे ते काच आहे, एकुलता एक पोरगा, तुला लाज वाटते का?
बाय. तुझं नाव काय? मला नाव सांगत.
गंगाराम.
गंगाराम. पाहिलं का तो बापूची प्रवृत्ती? म्हणजे त्याला पोरापेक्षा आहे ना पैसा प्यारा आहे, पैसा धडधडीत एकदा नाही दोनदा
हा?
अहो काय चाललंय काय?
बोलला ना.
पार तिथं रस्त्यापर्यंत तुमचा आवाज चाललाय सगळ्यांचा.
या आईची आवत असं नाव या आवडाची दात फाडून तो आले.
काय
जरा चार माणसं तरी व्यवस्थित बोलत जा मला.
हा काय तो जन्म दिला त्याला झाला तो तो जन्म दिला त्याला हा, नीट व्यवस्थित सांभाळता नाही आलं त्याला.
हा काय? हा मग बरं ऐका, तुम्ही पहिले शांत व्हा.
हा? हा.
आपण पहिले घरी जाऊ, जेवू, त्याला पहिले विचारून नीट समजावू त्याला पहिले अगोदर.
हा याला आई म्हणतात.
त्याला त्या त्याला काय जेव घालते आता?
अहो मॅडम, हा आला तसा त्याला मारायलाच लागला एकदम.
हा हा?
अहो एकुलता एकच पोरगा आहे आपलं,
पोरगा आहे ना तुम्ही. हा?
हा अरे त्यावेळेस तुला म्हणत होता दोन तीन होते, पण तो ऐकलं नाही.
तुम्ही त्यावरती हात उगारताय का? पण त्याला काही लागलं कुठे, काय दुखापत झाली तर काय करणार?
हा
आपल्यालाच परत खर्च आहे की नाही मला सांगा
हा?
अरे आता फुकट देईल मी.
बघू. हा
हा ठेवणार नाही.
शांत वय, शांत वय, ठेवणार नाही.
हा?
तुम्ही शांत व्हा, तुमचे मित्र पण तुम्हाला सांगतात शांत व्हा म्हणून.
हा
हा
मित्र सांगायलाच राहते, मित्राला काय करायचंय? कवा बाब्याचं वाटोळ होईल.
बरं ऐका ऐका, आपण पहिले घरी जाऊ.
हा याच्यावर द्या रे.
ऐका ना, आपण
ऐका
पहा राहते
पहिले घरी जाऊ, त्याच्याशी बोलूया आपण.
ऐका याच
काय?
हा पहा त्या आईचा नालायक तो
हसू येतो ना
अहो
कसा पाहतो.
दुसरं.
मी इतकं तू माझं काम असं आहे सहकार्य करणं, चांगलं करणं,
कवा बाब्याचं वाटोळ याची वाट पाहतोय. हा
ऐका ना, तुम्ही शांत व्हा, तुम्ही पहिले
कोणाचंच वाटोळं करेल नाही आम्ही
हा?
शांत व्हा. तुम्हाला अगोदर डायबिटीजच्या गोळ्या चालू आहेत माहिती आहेत ना?
बर का.
हा तुम्ही पहिले शांत व्हा अगोदर.
नाही आता या अख्खं पाकिट दे मला, मी खाऊन घेतो आणि जातो वर निघून लगेच.
मॅडम खरंच वाटोळ झालं असतं माहिती का? तुम्हाला एक वाक्य सांगू का काय झालं म्हणून?
हा
हा तुमचा पोरगा आत्महत्या करायला चालला होता
काय
धरणामध्ये, विचारा बरोबर आहे ना?
हा.
काही खोटं बोलतो का सरपंच?
काय रे? हा
नाही.
हा बाबा खोटं सांगू राहिला का? मी खोटं सांगू राहिलो का तुझ्या आईवडिलांना? एक दोन मिनिटं आम्ही जर आलो नसतो ना, हे गाडीवरून खाली उतरून त्या धरणामध्ये आत्महत्या करायला चालला होता. तुम्ही भाग्यवान आहे मॅडम का तुमचा
हम्म.
अरे तुला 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 समजत नाही का तुला?
आई.
समजत नाही का तुला?
जाऊ द्या जाऊ द्या, थोडासा चुकला.
समजत नाही का तुला? हा पण असं झालं तरी काय आत्महत्या करण्याजोगं?
हा नाही पण एक भाऊ खरंच आत्महत्या करायला चालला होता ना?
हो.
खरंच चालला होता ना?
आत्महत्या करायला चालला होता तो.
बघा आता राहिला प्रश्न का आत्महत्या करायला चालला होता? हा, आणि हा तुझा नवरा अक्षरशः म्हणतो नाही नाही मला मेला तरी चालेल पण
काय हो
हा बरोबर.
पैसा प्यारा आहे त्याला, पैसा.
असं बोललात तुम्ही?
क्या बाय.
हा काय
म्हणजे तुम्हाला का पैसे प्यारे आहेत काय?
हा
हा आपला ए
मुलगा नाही तुम्हाला?
हा पा
पैसा प्यारी नाही मला आई त्यांना पर पैसा दोन तीन हजार जाऊ दे, तर थोडे नाही ना पंचवीस लाख रुपये कर्ज करून पुरले त्यांना. हा जुगारीमध्ये माझ्या खात्यावर चार लाख होते ते पण त्यांना घेतले. हा
काय रे काय केलंस तू?
हा? मेला तो बरा का? हा बा तुलाच मारेल आता नाही का एका रट्ट्यात तुला आता.
अहो असं बोलू नका ना, एकच एकच पोरगा आहे आपल्याला.
हा हा?
मी काय म्हणतो असं गल्लीमध्ये तमाशा.
आईची झापड झोपी घ्यायची का?
अरे बाबूराव ऐक ऐक ऐक, पोरग जरी मांडी हागलं मग काय मांडी कापून टाकायची का? तुम्ही घर
ए तुम्ही लई नका उतारा देऊ तर आईला तुम्ही या गाव सुधारायला निघाले आणि गावाला माहिती द्यायला लागली.
बरोबर बोलताय तुम्ही. अहो
जाऊ का मी निघून?
कवर आहे सतरा वखत.
अहो पण पोरगा गेला तरी दुःख आपल्यालाच होणार आहे ना की लोकांना होणार
अरे घरी जा मॅडम, घरी जा.
मला काहीच होणार मला दुःखच होणार नाही.
आहे? हा पण तुम्ही तमाशा का करायला लागले घरातल्याचं मला तेच समजत नाहीये.
विचारा तो पोराला विचार विचार ना विचार ना तो पोराला विचार.
अरे घरात विचार ना बाबा, घरी जा तुम्ही, त्याला हे करा, तो वाचला त्याचा जीव बिचाऱ्याचा.
हा ऐका, त्यांनी उद्या आत्महत्या केली असती तर का आपल्याला अन्न गोड लागलं असतं का? मला सांगा बघू तुम्ही.
केलीच असती, केलीच असती मॅडम.
हा थोडा तरी विचार करा ना
हो शंभर टक्के केली असती,
हा विचार ना त्याला स्वतःला
काहीतरी.
शंभर टक्के आत्महत्या.
सांगितलं.
बरं ऐका ना, तुम्ही शांत व्हा पहिले अगोदर. आपण त्याला घरी घेऊन जाऊ, व्यवस्थित त्याला समजावू.
हा
नाही त्याला फ्रीज मध्ये ठेवूया आता मस्त समजून मस्त
बाबूराव अरे पैसे कमावता येईल रे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या ना या रागिष्टपणामुळेच तो असं वाईट मार्गाला गेलाय, समजलं? त्याची कधी प्रेमाने तुम्ही बोललात का की बाबा हे असं नको करू, तसं करू नको, हे असं कर तसं
राईट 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 बरोबर.
बरं तू सांग त्याला.
कर, तुम्ही कधी त्याला सांगितलं का कधी?
अरे थांब, सकाळी झोपातून उठला आंघोळ पांघोळ केली त्यानं बरोबर, चहा पाणी घात ऐक ए ऐकून गेले तिनेच माहिती तुला.
प्रत्येक जागी चिडायचं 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 बस.
चहा पाणी घातला, आंघोळ झाली, सगळं झालं, नाश्ता झाला. याला सकाळी सांगितलं म्हणलो उसाला पाणी भरायला जा बरोबर. हा उसाला न पाणी भरायला जाता हा इकडं रमी खेळत बसला.
अहो पण त्याला नाही आवडत दुसरा पांद्या, दुसरं काहीतरी जॉबला लावा ना त्याला तुम्ही.
कोणला हा काय हा काय करेल वांग्या जॉब आता? हा याला बारा देता येत नाही का अजून? हा
अहो पण त्याला तो जॉब नाही आवडत, तुम्ही दुसरं, तुमची एवढी ओळख आहे की नाही आमदार खासदारापर्यंत, दुसरा जॉब लावा ना त्याला.
हे बाबूराव एखादा धंदा टाकून दे त्याला.
आता काय दादा कॅस फुगे नाही नाही कॅस फुगे वापरले त्याला म्हणजे वाटोळं करायचं तुम्हाला आमचं.
काय अहो काहीतरी एकदा हलका हलका धंदा टाकून दे.
तुमचं ना हे चुकते समजलं ना, म्हणून तो असं वाया गेलाय.
राईट राईट हे मात्र मॅडम बरं का, ह्या बाबाचा इतका धाक आहे म्हणे मी जर घरी गेलो माझी आई तरी बरी आहे म्हणे, पण माझा बाप आहे ना बरं का, ऐका ऐका, माझा बाप मला घरातच ठेवणार नाही म्हणे, त्याच्यामुळे मी आत्महत्या करायला जातो म्हणे.
ऐकलं? म्हणून तो आज मरत होता.
म्हणजे इतकी दहशत आहे बाबाराव तुझ्याबद्दल त्यांच्या पोराच्या मनामध्ये, माहिती आहे का? मी तो म्हणतो प्रत्येक पोराला असा धाक पाहिजे, पण एवढा बी धाक नसावा का पार मी माझा बाप घरात घेणार नाही, माझा बाप मला मारूनच टाकील, त्याच्यापेक्षा मी स्वतः मी.
बघितलं?
बघ तुला एकच सांगतो, त्याला घरात आता प्रवेश नाही आपल्यापासून.
तुम्ही असं काही बोलू नका.
नाही म्हटलं तुला एकदा
हे बघा, तो जर नसेल तर मी पण घरात राहणार नाही, समजलं ना?
आणि तुला नाही राहायचं तू निघ.
काय कशी प्रवृत्ती आहे बापाची.
हा.
बघा सरपंच, तुम्हीच बघा, माझा बाप मला घरात घेणं झालाय, मग
तुम्ही जरा शांत व्हा ना.
अरे
काय जगून फायदा आहे का माझा, मला सांगा बरं.
म्हणजे त्याला तू बी नकोय ते बी नकोय, फक्त पैसे.
हे बघ ऐक ना, मी मी समजवते बापाला, समजवते. तू असं तू पण तू पण डोक्यामध्ये राग घालू नकोस माझं, ऐक.
नाही तू समजव.
ए
अरे ऐक ना,
नाही आहे तो आहे ना, तू समजून सांग दादाला.
हा आणि तू
आणि आहे ना, मला या दादाचं तोंड पण बघायचं नाही, मला पण तुम्हाला तोंड दाखवायचं नाही.
अरे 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 मी मी
मी माझा
अरे पण
समजवते ना त्यांना.
जातो,
अरे
चालला कुठे तू, चालला कुठे?
मी माझ्या जीवाचा बरं वाईट करतो. तर.
काय?
हा?
अरे थांब, असं काही करू नकोस. अरे जरा ऐक ना, अरे अहो, ऐका ना, त्याला वाचवा तरी.
अरे काय ते पोरग चाललं आत्महत्या करायला.
जाऊ दे रे गेला ते परत ये.
अरे बाबूराव, तुला काही आहे का काही काळजी? ते पोरग गेलं आत्महत्या करायला, एकुलतं एक पोरग आहे.
ये बघ, तुला एक सांग काय, आत्ताही गेला ना मला काही टेन्शन नाही.
हां, काय टेन्शन नाही म्हणजे?
हा, जाऊ दे गेला तर. हा,
अरे काहीतरी निर्लज्जवानी नको वागू ते का काही.
आज आज त्याला जर आज नाही रे, त्याला जर आज असं धडा जर नाही शिकवलं ना तो उद्या काही करेल.
हां अरे
उद्या करावा हा ओळा बाजायला लावेल तुम्हाला.
अरे पण तिने आत्महत्या केली हो, काय करशील?
आणि जा- कोण नाही करीत आत्महत्या, हे काहीतरी ब्याव दाखवते फक्त.
हा येडा झाला तू. हा येडा झाला.
नाही,
अहो लई लोक आहे ना करेल आशा या.
मला लय अनुभव आले भाऊ.
अहो या रम्मी पायी दहा वीस जण आहे ना, आज आज पेपर वाचित आहे ना तू.
हा माहिती मला सगळं माहिती.
हा किती लोकांनी आत्महत्या करेल
ते नाही करणार, ते मला नाही नाही करणार.
काय आहे? अरे अरे बाबा, वानिकिनीचं एक आहे, तू जाय त्याला आण घरी, त्याला लागलं तर घरात आणून बांधून ठेव दोन दिवस आणि कुठ चांगला. तू ऐक माझं. अरे ते तू तू वय त्याला मी मी नाही येत, मी आता लय जाम झालो.
काय बांधितो काय. बरं चल, चला तू चल.